गप बसलाय म्हणजे आम्हाला संशय आलाय, हे बाईनं ते पोरानं काहीतरी घातपात केलं. तुमच्या गावचं पोरगं ते बाईबरोबर आलेले ते गौरी म्हणून ते टाकायला हिरीत. हे सकाळी ह्या बाईचं गावचं ते श्रीमंत येळमेले म्हणून आहेत, त्यांना मला फोन केला, तुमच्या गावचं पोरगं ते बाईबरोबर आलेले ते गौरी म्हणून ते टाकायला हिरीत. ते हिरी टाकताना त्या पोरं पण गेले आत, ते काय वर आलेलं नाही. तुमचे पोरगं असं असं झालेलं आहे, ते मयत झालं आहे म्हणून त्यांना फोन केला. मग सकाळी ह्याचे वडील आहे, वडिलाला कामाला गेलो होते, त्याचं बाजार आहे गुरुवार तडवाळला, त्याला बोलून घेऊन आलो. गावकरी स पोरानं सगळं सांगितलं, त्याच्या भावकीला सांगितलं, जीप केलो आणि इथं घेऊन आलो. बाईला विचारलं तर बाई म्हणली चौघं पोरं इथे थांबवलं, आम्ही दोघं तिथं गेलो होतो. ते टाकताना समोरच गेली, टाकताना गेली तर ते रस्ता पाय जायला तिथं एवढं हिरीत, मग तिथं उतरून धरलं असतं. पण ह्यानं डेअरिंग केलंय, काय केलंय त्यानं, कसे केलंय काय ते नंतर नंतर ती चौकशी होईल.
आणि ते पोरं का थांबले तिथं?
तेव्हा आम्ही कंप्लेंट देणारच आहे तिच्या नावानं. आपले गावकरी ती शरणाप्पा साहेबांना हडपत ते गावकरी आहेत ते, सो त्यांना सांगायला पाहिजे त्या मला येऊन असं असं झालंय रा पोरा म्हणून. ते गप्पच बसले, गप्प बसले म्हणजे आम्हाला संशय आलाय, हे बाईनं ते पोरानं काहीतरी घातपात केलंय.
काय मागणी काय आहे तुमची?
आमचं मागणी.
तेच आहे की घातपात केलंय, हे चौकशी व्हायला पाहिजे.
हां.